नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या करायचे म्हणून जरा पटपट पटपट काम करून घेतो, नंतर ब्रेक घ्यायचं. आता कर्जतला जॅकेट ठेवतो आतमध्ये, लय गरम होते, लय गरम.
कावले बघा. नाही नाही नाही, कसा पण काढा, पण कावल्यांना बघा. कावले सगळी करा. तीन नाही.
इधर हम तिकीट निकाल रहे कर्जत से डायरेक्ट. तर पहिल्यांदा प्रवास करतो का रे आपण?
काय माहित.
मला असंच वाटतंय.
<laughs> करू पण असू.
लेडीज डबा नको बसायला, लय मारतील आपल्याला. कुठं मारतील?
कुठेतरी माणसाचं ते चल.
हा?
माणसांचं इथं चल.
बघ ना, हे माणसांचं आहे बघ तिथं. इसको झोप आई और भूख भी लगी है. हाँ नहीं, नेरळ का जाके खाते ना हम. नेरळला जाऊन खाऊ ना, काय ना खाऊ.
देखते हैं प्रवास कैसा होता है.
हा.
प्रवास.
प्रवास काय?
प्रवास चांगला आहे तो बरा आहे.
का?
ठोकली तर, ठोकली तर.
आई शपथ, देव विचार बघ आई कसला करतो, ठोका बिकाचा विचार करतो तुम्ही. म्हणजे आपण मारलंच पाहिजे का? ते लोणावळा पर्यंत आता बरं ट्रेन ते आपण बघितलं बघ, तुनवता असणार, तुनवता तुनवता तुनवता. कोण आहे? <laughs> गाइस, ये देखो, कल्याण एक्सप्रेस छूट गई हमारी कल्याण एक्सप्रेस.
मन तो कर रहा है यहीं से उड़ी मार दूं.
ए, ऐसा मत बोलो, मम्मी ब्लॉग देखेगी तेरी.
नहीं, मम्मी को पता है मारूंगा तो नहीं, बस वो है एक.
क्या कर रहे हैं क्या?
हाँ, वो देख.
हा, जरा बचपन की यादें ताज़ा कर रहा है. हे पण खायचो लहानपणी, हे पण खायचो.
हे आम्रखंड.
हे पण खायचो.
हे तर सेमच आहे.
हे तर खायचो, हे पण खायचो.
हे तर
ट्रेनचा प्रवास.
अच्छा लगा, बहुत दिनों बाद किया ना.
हा.
बहुत अच्छा लगा.
जाम वर्षात केला असेल प्रवास.
स्कूटीवर बसून बसून यार अंग दुखतो. आता उभा राहून जर प्रवास केला, बरं वाटला.
मग तेच ना, स्कूटीपेक्षा ट्रेन परवडली. किती 15 मिनिटं पोचलो.
तेच.
मग तिथं यायला अर्धा तास, एक तास लागला असता आपल्याला.
नको, राहून दे मग. बरं झालं लवकर झालं.
हसले आवडून. हा, आता नाश्ता करायला घालतो मग बघ. काय करतोय?
कुठेतरी आहे ना चिंगम चिपकवतात, तिथं लात मारून जातात वाटतं.
<laughs> बाबा, एवढा अडकोला आता मारता येईल का?
मारले. अरे आरामात जाऊ शकतो.
नको नको, तू नको माफ करू.
आता दिले ते इथं डायरेक्ट चिपकून.
नाश्ता करायचा, मग बाकी खायला जायचं.
नाश्ता कुठं? स्टारबक्स मध्ये चाललोय आपण.
इथे स्टार फिरून काय ना मला.
अरे वडापाववाला स्टारबक्स देत आपल्यासाठी ना.
हा, बरोबर.
गुगुवाला कुठे आहे गुगुवाला?
गुगू गुगू आला कुठे? गुगू गुगू आला कुठे? पैसे नाही पण.
Thousand years later.
मेल्यावर.
नेरळला बसले, वैतागला आता अक्षरशः इथं गावात. ट्रेन कधी येते तर बघा, काम बंद आहे.
कानाचा भोका झाला याला.
भोका नाही झाला, खोका झालाय तो डायरेक्ट.
मग
आता डायरेक्ट बंद.
या खायला.
थोडे.
अरे मला माहित हो, दे चल, अर्धा अर्धा दे, अर्धा अर्धा दे.
ए
सालपट देतोस मला जास्त आला.
मोडी त्याच्यावर भांडणार. नेरळ वा, भारी भारी आहे. हे पण भारी आहे, सगळं भारी आहे. तुझं ना ट्रेनचं वेट करू, बघ आत्ता आली महाराणी.
कंटाळलोय, तहान लागली, भूक लागली, झोप लागली, एकदाच सगळं.
सगळं एकदा झालं. बघू आता किती लागते अजून.
एक एक वाजेच तो पोहोचू.
कंटाळले आम्ही. एवढ्या एका मिनिटासाठी आमच्या ट्रेन सुटलो, एका मिनिटासाठी. आणि ते एका मिनिटासाठी अर्धा तास एक तास बसायला लागला, अर्धा एक तास बसायला लागला.
हे आता काय करायचं, फालतू माणसं आलं तर कुठला तरी टाइमपास करायला.
काय करतो, टाइमपास केला पुकारतो आमचा तो. आली बाबा, ही बघा कशी येते. आलो आले, ये फास्ट या, लवकर या.
ते काय लिहिलं तिथं? स्लो स्लो ये.
नेरळवरनं कधी आलोय, आराम केला जरासा, फ्रेश बी झालो. ऊन बघा किती आहे आणि चेहऱ्याचे ऑइल बघा किती आहे. फरक पडते बाई. आता आम्ही चालले घरी, याला सोडायला चाललंय. आणि आता ऑन the way enjoy करा आणि बघत राहा. हे इसका घर का रस्ता.
तुला हिस्सा देव सांगितली, अग अग बच्ची बच्ची तुला हिस्सा देव सांगितली.
तुका आपला रस गळू लाग लाग, तुका आपला रस गळू लाग.